श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 254. पद्य नाभीचा उपहार व वस्त्राचा स्वीकार. पद्य नाभीने सर्वज्ञांपुरता उपहार केला, वस्त्रपूजा केली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळेचं पालन करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप मयाळू आहेत. आगम्य तुझे अनंत लीळा वेदनाही काही कळेना, मी पामर काय वर्णू, कृपा तुझी झाल्यावर यक्ष डाकिनी पडती दूर, भूत राक्षस पिशाच जाती दूर निघून या. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोग नासती शीघ्र, आनंदित होते अंतर परब्रह्मा परमेश्वरा. स्वामी चक्रधर खूप परमेश्वराचे नाव घेतल्याने आपल्या हृदयात आनंद होते. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.